याची कीर्ती बेभान.
आदिलशाहीला फुटतो घाम.
आदिलशाहीला फुटतो घाम.
आदिलशाहीलाही फुटला घाम.
आदिलशाहीलाही फुटला घाम.
याला घालील कोणी सन पुसती दरबार सारे जण.
याला घाली कोणी
याला घालील कोणी सन पुसती दरबारी सारे जण.
याला घाली कोणी
बडी बेगमन विडा
ए वध अफजल खानाचा झाला.
बेगमन विडा ठेविला.
वध अफजल खानाचा झाला.
बडी बेगमन विडा ठेविला, वध अफजल खानाचा झाला.
बेगमने विडा ठेविला, वध अफजल खानाचा झाला.
अफजल खानाचा झाला, वध अफजल खानाचा झाला.
वध अफजल खानाचा झाला, वध अफजल खानाचा झाला.
हो, बडी बेगम म्हणजे आदिलशहाची आई बर का. त्या बडी बेगमनं पैजेचा विडा ठेविला आणि भर दरबारामध्ये तिनं सवाल केला की आहे का कोणी असा मर्द जो शिवाजीला घेऊन येऊ शकतो, शिवाजीला मारू शकतो? दरबार गपगार झाला, कोणीच पुढाकार घेईना. तेवढ्यात एक सरदार उठला आणि तो म्हणतो कसा, "मैं लाऊंगा शिवाजी को." त्याचं नाव होतं अफजल खान. आणि अफजल खान कसा निघाला? खान निघाला मोठ्या गुरमीन.
खान निघाला मोठ्या गुरमीने.
खान निघाला मोठ्या गुरमीन.
खान निघाला मोठ्या गुरमीने.
फौज फाटा हो त्याच्या संगतीहीन.
फौज फाटा त्याच्या संगतीला.
फौज फाटा हो त्याच्या संगतीहीन.
फौज फाटा त्याच्या संगतीला.
अंगी हातीचं बड पाणार कापे चढ चढ.
हातीचं बळ पाणार कापे चढ चढ.
अंगी हातीचं बड पाणार कापे चढ चढ.
हातीचं बळ पाणार कापे चढ चढ.
अंगी हातीचं बड चढ चढ चढ. लई उन्माद खानाने
वध अफजल खानाचा झाला.
लई उन्माद खानाने घातला.
वध अफजल खानाचा झाला.
लई उन्माद खानाने घातला, वध अफजल खानाचा झाला.
लई उन्माद खानाचा झाला, वध अफजल खानाचा झाला.
ठरला दिवस मग भेटीचा.
ठरला दिवस मग भेटीचा.
ठरला दिवस मग भेटीचा.
ठरला दिवस मग भेटीचा.
प्रतापगडाच्या त्या पायथ्याला.
प्रतापगडाच्या त्या पायथ्याला.
प्रतापगडाच्या त्या पायथ्याला.
प्रतापगडाच्या त्या पायथ्याला.
खान भेटण्याशी आला त्या शामियान्याला.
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 नक्षीदार तो शामियाना.
वध अफजल खानाचा झाला.
नक्षीदार तो शामियाना उभारीला.
वध अफजल खानाचा झाला.
नक्षीदार तो शामियाना उभारीला, वध अफजल खानाचा झाला.
नक्षीदार तो शामियाना उभारीला, वध अफजल खानाचा झाला.
सय्यद बंदा खानाच्या संगतीनं जीवादी आपल्या शिवबाच्या संगतीनं. आणि राजाने खानाचा वध कसा केला? पोटामध्ये व विचव खुपशिला.
देव विश्व खुपसीला.
वाघनखाचा मारा केला.
वाघनखाचा मारा केला.
पोटामध्ये व विश्व खुपसीला.
पोटामध्ये व विश्व खुपसीला.
वाघनखाचा मारा केला.
वाघनखाचा मारा केला.
टरा हो फाडील पोटाला.
वध अफजल खानाचा झाला.
टरा हो फाडील.
वध अफजल खानाचा झाला.
टरा हो फाडील पोटाला, वध अफजल खानाचा झाला.
टरा हो फाडील पोटाला, वध अफजल खानाचा झाला.
सोनवणे राहतो पाचोऱ्याला.
शाहीर सोनवणे राहतो पाचोऱ्याला.
शाहीर सोनवणे गातो सभेला.
शाहीर सोनवणे गातो सभेला.
प्रतापगडाचा संग्राम गाईला.
प्रतापगडाचा संग्राम गाईला.
प्रतापगडाचा संग्राम गाईला.
प्रतापगडाचा संग्राम गाईला.
या पाचोर शहराला राहतो कृष्णापुरीला.
या पाचोर शहराला राहतो कृष्णापुरीला.
पाचोर शहराला राहतो कृष्णापुरीला.
या पाचोर शहराला राहतो कृष्णापुरीला.
गुरु काशीनाथ सोनवणे संगतीला.
करू मुजरा शिवबा राजाला.
गुरु काशीनाथ सोनवणे संगतीला.
करू मुजरा शिवबा राजाला.
गुरु काशीनाथ सोनवणे संगतीला. करू मुजरा शिवबा राजाला.
गुरु काशीनाथ सोनवणे संगतीला, करू मुजरा शिवबा राजाला.
बोला छत्रपती
शिवाजी महाराज की जय.
खूप धन्यवाद.
अतिशय सुंदर गीत सादर केलं. मी माननीय आप्पासाहेब किशोर पाटील यांना विनंती करतो की कृपया या टीमचं आपण बाळशिवबांची प्रतिमा भेट देत आहेत. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. अतिशय सुंदर गीत सादर केलेलं आहे. सर्व मान्यवरांना विनंती करतो.
हॅलो.
प्रत्येक विद्यार्थ्याला या ठिकाणी सर्टिफिकेट मिळणार आहे. कोणी जागा सोडू नका. प्रत्येक विद्यार्थ्याला सर्टिफिकेट याच जागी भेटणार आहे. सगळ्यांसाठी सर्टिफिकेट आहे. हे बघा.